शहापूर येथे दोघांकडून दोन किलो दोनशे चाळीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. शहापूर येथे विक्रीसाठी आणलेला दोन किलो दोनशे चाळीस ग्रॅम वजनाचा गांजा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने जप्त केला आहे. या प्रकरणी अरबाज नजीर चौधरी, वय वर्ष बावीस, राहणार आझादनगर तारदाळ, तालुका हातकणंगले, नियाज मोहद्दीन मुल्ला, वय वर्ष बावीस, राहणार बिलाल मस्जिदजवळ तारदाळ यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकातील पोलीस अंमलदार प्रदीप पाटील यांना माहिती मिळाली की तारदाळ येथील दोघेजण मोटारसायकलवरून कोरोचीमधील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखाना येथे गांजाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली मानवी शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ यांनी आणि त्यांच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन कारवाई केली. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ, पोलीस अंमलदार प्रदीप पाटील, वैभव जाधव, शिवानंद मठपती, विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, गजानन गुरव, सुशील पाटील, अशोक पवार, अरविंद पाटील आणि राजू कांबळे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधीसाठी रफिक मुल्ला, इचलकरंजी.